नमस्कार सर्वांना. आज दीप अमावस्या. दीप अमावस्येला आपण सर्व दिव्यांची पूजा करतो. मीही आज सर्व दिवे स्वच्छ करून ठेवले आहेत आणि त्याची पूजा करणार आहे. त्यासाठी लागणारं काही माझं सामान आहे ते मी इथे दाखवत आहे. हे दिवे आहे, त्याच्यात मी तेल घालून वाती तयार करून ठेवले आहे. फुलं लागणार आहे, तांदूळ, हे काही रांगोळी तयार रांगोळ्या आहेत ह्या आणि त्या फार सोप्या पडतात ॲक्च्युली जेव्हा आपण घाई गडबडीत असतो. हे चौरंग आहे, त्याच्यावरती मी बनवलेलं लिप्पन आर्टचे दोन बोट्स ठेवले आहे. तांदूळ मी खाली थोडे ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून आता मी सर्व दिवे ठेवणार आहे. आता सर्व दिवे मी प्रज्वलित करून घेतले आहे, त्यांची पूजा करून घेतली आहे, हळदी कुंकू लावलं आहे. आता मी सर्व दिव्यांना फूल अर्पण करणार आहे. दीपपूजनामुळे घरात समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा येते. दिव्यांच्या प्रकाशाने वाईट शक्तींचा नाश होतो असेही म्हणतात. तसेच दीप अमावस्या ही श्रावण महिन्याच्या आगमनाची तयारी आहे. श्रावणात अनेक सण, व्रत आणि उत्सव असतात, ज्यामुळे वातावरणही उत्साही आणि पवित्र बनते. दीपपूजनाने या महिन्याचे स्वागत केले जाते. अशा प्रकारे आपल्याला सर्व दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे.
शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु.
अशा प्रकारे पूजा करून तुम्ही नैवेद्य म्हणून काहीही गोड पदार्थ किंवा दूध, साखर किंवा फळं असेही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. या तयार रांगोळ्यांमुळे पूजा अतिशय सुंदर दिसत आहे. आणि मी असा धू जो धूप लावला आहे त्या धुपामुळे घरातील वातावरण खूप प्रसन्न आणि प्रफुल्लित झालं आहे. अशा प्रकारे माझी पूजा संपन्न झाली आहे. सर्वांच्या घरी सुख शांतीचे लक्षदीप सदैव तेवत राहो. दीप अमावस्येच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.